नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक कार्यकर्ते राजकुमार येंगडे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र राज्य सचिव सचिनजी बापूराव वाघमारे हे मराठवाडा दौऱ्यावर आले असता परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचा रुग्ण हक्क संरक्षण समिती व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने भव्य सत्कार. परभणी, दिनांक 14 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सचिनजी बापूराव वाघमारे, व्यापारी आघाडीचे महाराष्ट्र राज्य सचिव यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी मराठवाडा अध्यक्ष राजाभाऊ येटेवाड यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, पदाधिकारी इनुस कच्छी, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा डिजिटल मीडिया अध्यक्ष वाजद खान पठाण, भारतीय बौद्ध महासभेचे व्ही. व्ही. वाघमारे, कलाभूषण शाहीर नामदेवराव लहाडे लोखंडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
हात लावा.
इंडियाचे राष्ट्रीय प्रदेश महासचिव, व्यापारी आघाडीचे या ठिकाणी सचिन वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज आम्ही लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि रुग्ण हक्क संरक्षण समिती, भारतीय बौद्ध महासभा आणि जे आमचे कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांच्या वतीनं परभणीत आल्याबद्दल आज आम्ही त्यांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना शुभेच्छा देत आहोत. मी
ठिकाणी आज परभणी शहरामध्ये रुग्ण हक्क समितीचे आमचे सर्वांचे लाडके बनकर साहेब, खरोखर त्यांनी या ठिकाणी आज एक कौतुकास्पद सोहळा आमच्यामुळं आयोजित केला आणि त्या सोहळ्याला या ठिकाणी बौद्ध महासभेचे अनेक पदाधिकारी असते, त्यावेळेला इतर पत्रकार सर्वजण या ठिकाणी आज जमून परभणी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावित्र्य पवन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परभणी शहरामध्ये आमचं जे स्वागत केलं बनकर साहेबाच्या माध्यमातून, या ठिकाणी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाड्याचे अध्यक्ष सन्माननीय येटेवाड साहेब यांचे सहकारी मित्र, खरोखर बनकर साहेबाचं काम अतिशय या परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप अशा चांगल्या पद्धतीने ते काम करीत असते. पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला ज्या ज्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होईल त्या जनतेला खरोखर जर आधार असेल तर या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप चांगलं खूप चांगलं काम त्या ठिकाणी आमचे बनकर साहेब करीत आहेत, त्यांचे सहकारी करतात. मी पुनश्च एक वेळा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या वतीने बनकर साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.